सर्वांना नमस्कार. आज आपण सामान्य ज्ञानावर आधारित काही वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. मराठी व्याकरणातील काळाचे एकूण प्रकार किती व कोणते आहेत? तर मराठी व्याकरणातील काळाचे एकूण प्रकार तीन आहेत, ते म्हणजे वर्तमान काळ, भूतकाळ व भविष्यकाळ. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. गुजरात या राज्याची राजधानी कोणती आहे? तर गुजरात या राज्याची राजधानी ही गांधीनगर आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. CID चे संक्षिप्त रूप काय आहे? तर CID चे संक्षिप्त रूप हे क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट हे आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून कोल्हापूर या जिल्ह्याला ओळखले जाते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर महाराष्ट्र राज्याची स्थापना ही 1 मे 1960 रोजी झाली. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यावे. भारत व चीनमधील सीमारेषा कोणत्या नावाने ओळखली जाते? तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.